Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूर आणि राजीव गांधी सायन्स अँड टेक्नॉलॉजी कमिशनकडून स्वेरीज कॉलेज ऑफ फार्मसीला Development of Topical Drug Delivery System for Treatment of Psoriasis या विषयावरील संशोधन प्रकल्पाला पाच लाख रुपयांचा संशोधन निधी मंजूर झालाय, अशी माहिती संस्थेचे संस्थापक सचिव डॉक्टर बी पी रोंगे यांनी दिली आहे. गोपाळपूर, तालुका पंढरपूर येथील श्री विठ्ठल एज्युकेशन अँड रिसर्च इन्स्टिट्यूट संचलित कॉलेज ऑफ फार्मसी अंतर्गत आलेल्या रिसर्च अँड डेव्हलपमेंट अर्थात संशोधन विभागामार्फत मुख्य संशोधक डॉक्टर मृणाल विश्वासराव मोरे, सहाय्यक संशोधक प्राध्यापक प्रदीप अविनाश जाधव यांनी Development of Topical Drug Delivery System for Treatment of Psoriasis या विषयावर आपला संशोधन प्रस्ताव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ आणि राजीव गांधी सायन्स अँड टेक्नॉलॉजी कमिशनकडे सादर केली. या प्रस्तावाला राजीव गांधी सायन्स अँड टेक्नॉलॉजी कमिशनरच्या पियर रिव्ह्यू कमिटीकडून शिफारस मिळालेली असून त्यांनी सोलापूर विद्यापीठांना देखील मान्यता दिली आहे. सदर संशोधन प्रकल्प हा सोरायसिस या गंभीर त्वचा रोगावर नॉवेल ड्रग डिलिव्हरी सिस्टीमच्या सहाय्यानं फॉर्म्युलेशन डेव्हलपमेंट या संकल्पावर आधारित आहे. यामध्ये विशिष्ट ठिकाणी आणि विशिष्ट दरानं औषध सोडण्याची समस्या दूर करण्यासाठी नॅनो पार्टिकलचा वापर करून रुग्णांना औषध वितरण करण्यात येतं.